नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची शिक्षण विभागाची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे आपल्याला शाळेचं मॅपिंग करायचं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये उद्या दिनांक 19 एप्रिल 2025ला राज्यातील सर्व शाळांमध्ये मॅपिंग करायचं आहे आणि ते मॅपिंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, काय करायचं आहे, कोणता ॲप डाउनलोड करायचा आहे, कशा पद्धतीने करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, MAHA SCHOOL GIS म्हणजे स्कूल मॅपिंग, आपल्याला शाळेचं जे मॅपिंग करायचं आहे उद्या दिनांक 19 एप्रिलला, तर ते कशा पद्धतीने करायचं, आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचं आहे, ते ॲप आपल्याला कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे, तिथे लॉगिन कशा पद्धतीने करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे जे फोटो डाउनलोड करायचे आहे ते कोणते फोटो डाउनलोड करायचे आहे, कशा पद्धतीने घ्यायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेची मॅपिंग करण्यासाठी सगळ्यात अगोदर प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. सुरुवातीला मित्रांनो, प्ले स्टोअरमध्ये आपल्याला एक महत्त्वाची सेटिंग करावी लागणार आहे. त्या सेटिंग केल्याशिवाय आपल्याला मॅपिंग करता येणार नाही किंवा ते ॲप आपलं इन्स्टॉल होणार नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, सर्व स्टेप या महत्त्वाच्या असणार आहे. तर बघा, आपल्या मोबाईलमध्ये जे आपलं प्ले स्टोअर आहे यामध्ये आपल्याला सुरुवातीला क्लिक करायचं आहे. यामध्ये क्लिक केल्यानंतर बघा, आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. हा नॉर्मल इंटरफेस आहे. तर इथे आपल्याला उजव्या बाजूला या आयकॉन दिसणार आहे आपल्या नावाचं, किंवा आपण जर फोटो लावलेला असेल तर ते आयकॉन दिसणार आहे. त्या आयकॉनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, प्ले स्टोअरची आपला जे काही ईमेल वगैरे असतो आपला, त्याची सेटिंग आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. तर इथे मित्रांनो आपल्याला एक महत्त्वाची सेटिंग करून घ्यायची आहे, ती म्हणजे इथे आपल्याला एक प्ले प्रोटेक्ट म्हणून ऑप्शन मिळणार आहे, इथे आपल्याला जावं लागणार आहे. तर बघा, प्ले प्रोटेक्टवर मी क्लिक करून घेतो. तर इथे एक महत्त्वाची सेटिंग करायची आहे आपल्याला. तर बघा, प्ले प्रोटेक्टवर आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. नो हार्मफुल ॲप फाउंड म्हणून इथे आहे लिहून. तर बघा, यामध्ये आपल्याला वर एक सेटिंगचं ऑप्शन आहे उजव्या बाजूला, तर इथे आपल्याला सेटिंगवर क्लिक करायचं आहे. सेटिंगवर आपण मित्रांनो क्लिक केल्याबरोबर प्ले प्रोटेक्ट सेटिंग म्हणून आहे हे. तर इथे आपल्याला बाय डिफॉल्ट हे जे आहे हे ऑन असणार आहे दोन्ही. हे बघा, हे दोन्ही आता ऑन आहे, तर आपल्याला हे ऑफ करून घ्यायचे आहे. तर बघा, तिथे क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे, फास्ट टर्न ऑफ किंवा कॅन्सल म्हणून. तर आपण फास्ट करू शकता किंवा मग टर्न ऑफ करू शकता. तर बघा, मी याला फास्ट करून घेतो. तर आपल्याला हे व्हेरीफाय करावं लागणार आहे. जर आपला पासवर्ड वगैरे लावलेला असेल मोबाईलला तर तो व्हेरीफाय करावा लागणार आहे, तेव्हा ते बंद होणार आहे. आता हे मित्रांनो बंद आपण केलेलं आहे. आपली ही महत्त्वाची जी सेटिंग आहे हे इथून आपली पूर्ण आपण केलेली आहे. आता आपल्याला बॅक जायचं आहे आणि आता मित्रांनो आपल्याला ते जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे त्या ॲपची, ते त्या लिंकवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा मी त्या लिंकवर अशा पद्धतीने आता इंटरफेस आलेला आहे, आपला हे इन्स्टॉल झालेलं आहे. इथून आपल्याला याला ओपन करून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे मोबाईलवरून. याला मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर आता अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे, welcome to Maha GIS म्हणून. तर बघा इथे काही परमिशन आपल्याला द्यावं लागणार आहे. तर इथे लिहूनच आहे, चित्रे जतन करण्यासाठी स्टोरेज, त्यानंतर आत्ताचे स्थान, चित्रे काढण्यास आणि फोन स्थिती अशा पद्धतीचं. याला सिम्पली आपल्याला अलावचं जे बटन आहे यावर आपल्याला अलाववर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर allow access to manage all files यावर आपल्याला याला परमिशन द्यायची आहे आणि समोर जायचं आहे. तर बघा याला आपण आता अलाव केलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा आलेला आहे, याला ओके करणार आहोत सिम्पली आपण. तर आता काही परमिशन असणार आहे, व्हाईल युजिंग this app याला आपण परमिशन देणार आहोत. त्यानंतर आपलं लोकेशनची परमिशन आपण देणार आहोत. सर्व आपल्याला अलाव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आता आपलं इथे रजिस्ट्रेशन होणार आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे आणि होत आहे. तर बघा आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे मोबाईल नंबर आणि UDISE code अशा पद्धतीचा आलेला आहे. तर आपण इथे मोबाईल क्रमांक टाकून सुरुवात करणार आहोत. तर आपला ऑफिसला जो काही मोबाईल क्रमांक आपण दिलेला आहे तो मोबाईल क्रमांक इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघा मी तो मोबाईल क्रमांक टाकून घेतो. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर एक OTP मित्रांनो आपल्या मोबाईलवर येणार आहे, आपल्या त्या नंबरवर येणार आहे. तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यावा लागणार आहे. तर बघा इथे एक OTP आलेला असेल, लगेचच तो येणार आहे आणि तो आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा आता मला OTP आलेला आहे, मी तो टाकून घेणार आहे. OTP टाकल्यानंतर समोरची प्रोसेस होणार आहे आणि याला आपल्याला बघा आपण आता OTP टाकलेला आहे. कन्फर्म OTP जे आहे खाली यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी आता क्लिक करून घेतो आणि बघा लॉग इन सक्सेसफुल हा मेसेज आपल्यासमोर आलेला आहे. अगदी सहजपणे आपलं लॉग इन जे आहे इथे ते झालेलं आहे. तर मित्रांनो बघा आता याला आपल्याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. लॉग इन आपला सक्सेस झालेला आहे. आता इथे आपल्याला तीन टॅब महत्त्वाचे दिसत आहे. डॅशबोर्डवर लिहिलेलं आहे, इथे लॉगआउटचं बटन आहे आणि इथे बघा महा स्कूल मॅपिंग, त्यानंतर सेंड मॅनेजर आणि हेल्प म्हणून आहे. तर आपल्याला सरळ सरळ हे जे आहे महा स्कूल मॅपिंग यामध्ये आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो अगदी सहजपणे. आणि मित्रांनो इथे आपल्याला काहीही करायचं नाही आहे. आपलं तिथे नाव वगैरे येणार आहे, शाळेचं नाव येणार आहे, आपल्या शाळेचा UDISE क्रमांक येणार आहे, तालुका, जिल्हा, सर्व माहिती आपली येणार आहे आपण मोबाईल क्रमांक टाकून OTP टाकल्यानंतर. तर बघा सर्व आपल्याला चेक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपलं हे सर्व जर बरोबर असेल तर आपल्याला समोर जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपलं इथे लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. आपणाला आता इथे आपल्या शाळेचं मॅपिंग वगैरे करायचं आहे, परंतु ते आता उद्या शाळेवर गेल्यानंतर होणार आहे, कारण आपल्याला प्रॉपर त्या शाळेतूनच ते करायचं आहे. तर बघा, इथपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. आपणाला उद्या जे मॅपिंग करायचं आहे शासनाच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण शाळांमध्ये मित्रांनो उद्या दिनांक 19 एप्रिलला ते मॅपिंग करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला फोटो वगैरे अपलोड करायचे आहे. तर आपलं जे ॲपचं काम आहे मित्रांनो, ते आपण डाउनलोड कसं करायचं ते माहिती आपण जाणून घेतलेली आहे. हे ॲप आपण डाउनलोड करून ठेवा, याला लॉग इन करून ठेवा आणि उद्या आपल्याला लगेचच तिथे फोटो वगैरे डाउनलोड करायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला तिथे कोणकोणते फोटो लागणार आहे ते सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, उद्या जे आपल्याला फोटो डाउनलोड करायचे आहे या ॲपमध्ये, ते फोटो जे आहे 6 फोटो आपल्याला डाउनलोड करावे लागणार आहे आणि ते कोणते असणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, आपणाला जे फोटो तिथे अपलोड करायचे आहे तो असणार आहे, पहिला जो फोटो असणार आहे तो असणार आहे शाळेचं नाव असलेला फोटो. तर समोर आपल्या शाळेवर जे काही आपल्या शाळेचं नाव लिहिलेलं असते तो फोटो आपल्याला एक अपलोड करायचा आहे. त्यानंतर शाळेच्या समोरील परिसर जो असणार आहे तो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर किचन शेडचा आतील फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर पाण्याची व्यवस्था साठवणूक जो काही फोटो असेल पाण्याची व्यवस्थेचा तो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर मुलांचा स्वच्छतागृहाचा फोटो हा ऑप्शनल असणार आहे आणि मुलींचा स्वच्छतागृहाचा फोटो. तर असे एकूण 6 फोटो असणार आहे. यामधले 4 जे फोटो आहे मित्रांनो वरचे ते आपले कंपल्सरी असणार आहे, परंतु वर खालचे जे 2 आहे मुलांचं आणि मुलींचा स्वच्छतागृहाचा फोटो तो ऑप्शनल असणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. उद्या आपल्याला जे आपल्या शाळेचं मॅपिंग करायचं आहे त्यासाठी आपल्याला कोणकोणते फोटो लागणार आहे, त्यासाठी आपल्याला जे ॲप आहे ते आपण कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे, त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये कोणती सेटिंग करायची याची संपूर्ण सविस्तर LIVE DEMO आपण बघितलेला आहे. तर अपेक्षा आपल्याला माहिती समजलेली असेल. उद्या लगेचच 12 वाजता आपण हे जे फोटो आहे हे अपलोड करणार आहोत आणि त्याचासुद्धा LIVE DEMO आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.